मित्रांनो नमस्कार, पुन्हा एकदा आपले स्वागत आहे. मित्रांनो, अंगणवाडी सेविकांबाबत एक मोठी बातमी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून आणलेली आणि ती आहे मित्रांनो, अंगणवाडी सेविकांना मोबाईल नाही पण रिचार्जची रक्कम मिळाली. 5 वर्ष जुनाट मोबाईलवरच कामकाज, डिसेंबर जानेवारीचे अजूनही मिळाले नाही मानधन. याबद्दलची सविस्तर अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तेव्हा मित्रांनो, व्हिडिओला शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असल्यास मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, 3 ते 6 वर्षापर्यंतच्या चिमुकल्यांना शिक्षणाची गोडी लागावी, त्यांचे आरोग्य सुदृढ राहावे यासाठी गावोगावी अंगणवाड्या सुरू झाल्या. 2018 पासून पोषण ट्रॅकर ॲपच्या माध्यमातून अंगणवाडी कधी उघडली व बंद केली, चिमुकल्यांची उपस्थिती, आहार वाटप, गावातील गर्भवती महिला, 6 महिन्यापर्यंतच्या स्तनदा मातांची माहिती दरमहा त्या ॲपवर ऑनलाईन भरावी लागते. की कुपोषित बालके व त्या सर्वांना दिलेला आहार याचीही माहिती त्यातून शासनाला कळवली जाते. माहिती भरण्यासाठी होणारा मोबाईलचा दररोजचा वापर आणि मोबाईल दिल्याचा कालावधी यातून बहुतेक मोबाईल बंद पडले असतील याचा अंदाज येतो. मात्र मोबाईल तुमचा आणि रिचार्ज आमचा असा अलिखित नियम करून सध्या अंगणवाडी सेविकांकडून काम करून घेतले जात असल्याची वस्तुस्थिती आहे. सेविका मदतनीस कर्मचाऱ्यांनी 52 दिवस काम बंद आंदोलन करूनही शासनाकडून नवीन मोबाईल मिळालेले नाही, हे विशेष. तर मित्रांनो, पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.